नमस्कार मंडळी, माझं नाव समीर कांबळे आणि आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवरतीचं नाव आहे aika ho. स्वर्गीय आवाजाची देणगी लाभलेले पार्श्वगायक मोहम्मद रफी यांची आज पुण्यतिथी. अनेकांनी प्रति रफी होण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते त्यांच्या जवळपासही पोचू शकले नाही. रफींनी अजरामर केलेल्या गाण्यांची यादी तर अफाट आहे आणि त्यातून चांगली गाणं निवडणं हा तर मोठाच टास्क. परंतु तरीही त्यांना आदरांजली म्हणून ऐका होच्या या भागामध्ये त्यांच्या या सुरेल आठवणी सादर करतोय. क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. हे गाणं आठवतंय का? हम किसी से कम नहीं या चित्रपटातील हे गाणं आणि ह्या गाण्याने त्यावेळेला लोकप्रियतेचे रेकॉर्ड मोडले होते. ब्रेकअप झालेल्या प्रत्येक तरुण तरुणाईच्या मुखामध्ये हे गाणं त्यावेळीही होतं, आजही आहे आणि मला वाटतं पुढे पण राहणारच. एकोणीसशे सहासष्ट साली सूरज चित्रपटातील बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, राजेंद्र कुमार आणि वैजयंतीमाला यांच्यावर चित्रित झालेलं हे गाणं आजही अजरामर आहे आणि अजूनही तेवढंच फ्रेश वाटतं. हसरत जयपुरींच्या प्रत्येक शब्दातील भावना रफींनी खूप चांगलीच ओळखली आणि खूप चांगलीच मांडली होती. एकोणीसशे अडुसष्टमध्ये नीलकमल चित्रपटातील बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. राजकुमार, मनोज कुमार, बलराज सहानी, ललिता पवार, शशिकला अशा दिग्गज कलाकारांवरती चित्रित झालेला चित्रपट, पण जो लक्षात राहिला तो या रफींच्या विरहगीतामुळे. मुलीला सासरी पाठवताना हटकून या गीताची आठवण होतेच आणि हे गाणं ऐकून डोळ्यात अश्रू येणारा बाप तर विरळच. हे गाणं अक्षरशः रफीजी जगले होते. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की रफीजींच्या गायकीमुळे खूप ॲक्टर्सना स्टारडम मिळालं, जसे सुपरस्टार राजेश खन्ना यांच्या दो रास्ते चित्रपटातील गाणं ये रेशमी जुल्फे ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी स्वरसाज चढवलेल्या गाण्याचं रफींनी अक्षरशः सोनं केलं होतं. प्रेमात पडलेला प्रत्येक तरुण त्यावेळी हे गाणं आपल्या प्रेयसीला इम्प्रेस करण्यासाठीच वापरत होतं जणू. त्यानंतरचं एक गाणं जे खूप मोठं प्रसिद्ध झालं, गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया, संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. आर डी बर्मन यांनी स्वरबद्ध केलेलं हे गाणं the train चित्रपटात एकोणीसशे सत्तर साली प्रदर्शित झालं आणि ह्या गाण्याला तर रफीजींनी तर चार चांद लावलेले. हे गाणं आज पण तेवढ्याच रोमांचकपणे प्रियकर आपल्या प्रेयसीसाठी गातात. नंतर आठवण होते ते दिलीप कुमार यांच्या नया दौर चित्रपटातील, त्यातील एक गाणं असं होतं, ओ उडे जब जब जुल्फे तेरी, ओ उडे जब जब जुल्फे तेरी, कवारियों का दिल मचले, कवारियों का दिल मचले जिंद मेरी ये, ओ जब ऐसे चिकने चेहरे, ओ जब ऐसे चिकने चेहरे, तो कैसे ना नजर फिसले, तो कैसे ना नजर फिसले जिंद मेरी ये. हे गाणं जणू त्यावेळेला हिंदी चित्रपटातील एक नांदीच ठरलं होतं. मोहम्मद रफी यांनी हे गाणं गाताना त्यांच्या शब्दातील अवखळपणा खूप चांगल्या प्रकारे व्यक्त केला होता. जितक्या सहजतेने दिलीप कुमार यांनी हे चित्ररेखा अवगत केली होती, तितक्याच सहजतेने मोहम्मद रफी यांनी हे गाणं गायलं होतं आणि त्याला आशा भोसलेजी यांनी उत्तम प्रकारे साथ दिली होती. मोहम्मद रफी यांनी कुठल्याही गाण्याचा प्रकार वर्ज्य केला नव्हता. अशी वर्सटाईल सिंगिंग त्यांनी प्रत्येक गाण्यामध्ये ठेवली होती. भलं ते गाणं प्रेमगीत असो, विरहगीत असो, देशभक्ती असो, भजन असो किंवा कव्वाली असो, त्यांनी तेवढ्याच चांगल्या प्रकारे त्या गाण्याला जगले होते. अशीच एक कव्वाली मला आठवते अमर अकबर अँथनी या चित्रपटातील. तुम्हाला आठवते का? शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. ह्या गाण्याने, ह्या कव्वालीने अक्षरशः त्यावेळेला एक वेड लावलं होतं आणि ह्या चित्रपटाला तेवढाच त्यांनी उत्तमरित्या साथ दिली होती. आपण रोजच्या रोज असंख्य भक्तिगीत गातो, भक्तिगीत ऐकतो, त्याच्यापैकी एक ना एक भक्तिगीत किंवा भक्तिसंगीत हे रफीजींचं असतंच. जसं रामजी की निकली सवारी, रामजी की लीला है न्यारी, किंवा ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सम्मती दे भगवान. ईश्वराचं कोणतेही गाणं असो त्यातला गोडवा हा आपल्याला जाणवतोच आणि हा गोडवा अजून जास्त निर्माण होतो जेव्हा हा रफीजींनी गायलेला असतो.
मोहम्मद रफी यांनी अनेक भाषांमध्ये गाणी गायली. मराठीमध्ये त्यांनी खूप गाणी गायली. त्यातलं एक गाणं असं होतं, रुसवा सोड सखे पुरे हा बहाणा सोडना अबोला. त्यांची मराठी गाणी ऐकताना एक अमराठी गायक मराठी गाणी गात आहे ह्याचा भास होतच नाही. ळ, ज या अशा शब्दांचा उच्चार मोहम्मद रफी यांनी खूप काळजीपूर्वक केला. मोहम्मद रफी यांनी अनेक पार्श्वगायिकांसोबत गायन केले. त्याच्यापैकी लता मंगेशकरजी आणि आशा भोसलेजी ह्यांच्यासोबत त्यांचं ट्युनिंग खूप चांगलंच जमलं होतं. ह्यांच्यासोबत त्यांची गाणी खूपच अजरामर झाली. त्यातलं एक गाणं, अच्छा जी मैं हारी चलो मान जाओ ना, देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना, अच्छा जी मैं हारी चलो मान जाओ ना, देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना. या गाण्याची मजा तर औरच. मधुबाला आणि देवानंद यांच्या चित्रपट झालेलं हे गाणं एकदम खोडकररित्या रफीजी आणि लताजी यांनी मांडलं होतं. अशा गाण्यांची लिस्ट खूपच भली मोठी आहे, पण मी आजच्या भागात याच गाण्यांच्या लिस्टसोबत थांबतो. आणि आपल्याला आजचा हा भाग, आपला हा आजचा एपिसोड कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या या व्हिडिओला आणि आमच्या या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. इथेच थांबतो. धन्यवाद.